नमस्कार, MG-News महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला सुंदर असं एक स्थळ दाखवत आहे ब जगप्रसिद्ध हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशन. बघा कसं आहे ते दाखवणार आहे. बघा बघा दाखवतो. इकडे बघा हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशन बघा, पाहू शकता हे. बघा कसं आहे रेल्वे स्टेशन. बघा हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशन बघू शकता या ठिकाणी आलेले आहे. आपण प्रवासी उतरले आहेत, त्यांच्याशी बोलूया. मॅडम गुड मॉर्निंग, कुठून आले, कसं वाटतं रेल्वे स्टेशन?
औरंगाबादून आले.
हा
औरंगाबादून आले.
हा
औरंगाबादून आले बाबा.
आ, कसं वाटते, छान आहे का?
छान आहे नांदेडचं, मस्त आहे. हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशन आहे, छान आहे एकदम. म्हणजे जे समजा गुरुद्वाराला जे आकार आहे तो स्टेशनला पण तोच दिलेला आहे.
बरं बरं, तर जायचं बस स्टँडमध्ये.
कुठं जायचं? ऑटो करायचं?
नाही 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 ऑटो नाही.
शूटिंग ले रही जो रेल्वे स्टेशन.
हाँ, रेलवे स्टेशन न्यूज पे डाल रहे.
M G news Maharashtra Nanded, मुख्य संपादक मिलिंद घाटे. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला.
चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एम जी न्यूज.
हा, इकडे थांबा, आता बोला. हं.
चॅनलचं नाव काय?
M G news Maharashtra.
अं, तुमच्या चॅनलला, एम जी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.